नमस्कार मंडळी, मी PILIVKAR तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज मी आलोय शेतामध्ये केलेल्या मक्याची पेरणी बघण्यासाठी. कशी उगवायला लागलेली आहे maka ते आपण बघूया. बघा, काळ्या आईच्या पोटातून हे 24 कॅरेट सोनं अशा प्रकारे बाहेर यायला लागलेलं आहे. बघा, वा, एक नंबर दिसते सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये ही maka. म्हणजे काळ्या आईचं ते आम्हा शेतकऱ्यांसाठी दिलेलं वरदानच असते. maka बघून झाल्यावरती जरा पेरलेलं कडवाळ कसं उगवलंय हे बघायला आलो, ते पण उगवून एक नंबर छान झालं होतं. आणि ते सोनं मोठं झाल्यानंतर कसं दिसतं ना, ते आज मी तुम्हाला जवळून दाखवतो. बघा, हे काळ्या आईने दिलेलं शेतकऱ्यांसाठी जे 24 कॅरेट सोनं, शे काळोखी एक नंबर का नाही. जर आपला व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.